आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत.
बेलगावी वालों, तैयार हो जाइए. गणेश उत्सव के खास मौके पर यश कम्युनिकेशन बेलगावी का सबसे बड़ा शॉपिंग उत्सव हो रहा है मिलेनियम गार्डन्स में, तिलकवाड़ी, बेलगावी में. 15 से 19 अगस्त तक पूरे 5 दिन 80 से ज्यादा स्टॉल्स, ढेरों ऑफर्स और bumper discount. Fashion, home decor, jewellery, food, सब कुछ एक ही जगह. तो अपने परिवार के साथ आइए और शॉपिंग का
महाराष्ट्राच्या राजकारणात नव्या राजकीय वादळाची चाहूल. महायुतीचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसेना अस्वस्थ असताना दिल्लीत लक्षवेधी घडामोडी सुरू झाल्या आहेत. शिवसेनेचे प्रमुख नेते असलेल्या एकनाथ शिंदे यांनी काल दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहांची भेट घेतली होती. या भेटीत त्यांनी महायुतीमध्ये लक्ष घालण्याची विनंती दोन्ही नेत्यांना केली. विशेष म्हणजे एकनाथ शिंदे दिल्लीत असताना शिवसेना उबाठाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे सहकुटुंब दिल्ली दौऱ्यावर आहेत. इंडिया आघाडीच्या बैठकीसाठी ठाकरे दिल्लीत आहेत. माजी मंत्री आदित्य ठाकरे भाजपच्या मंत्र्यांच्या भेटीगाठी घेत आहेत. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात नव्याने काही राजकीय वादळ उठणार का, याची चर्चा सुरू झाली आहे. तसेच महाराष्ट्राच्या राजकारणात नव्या वादळाची चाहूल लागल्याचे बोलले जात आहे. मनपा आयुक्तांचा शहराचा पाहणी दौरा. महानगरपालिकेच्या आयुक्त बी शुभा यांनी आज सकाळी अचानकपणे महापालिकेच्या विभागीय कार्यालयांना भेटी दिल्या, तसेच तेथील कामकाजाची पाहणी केली. आज त्यांनी शहराच्या विविध भागात पाहणी दौरा करीत शहरातील मध्यवर्ती भागांना भेटी दिल्या. शहरातील गणपत गल्ली, नरगुंदकर भावे चौक येथील महापालिकेच्या विभागीय कार्यालयाला भेट दिली. यावेळी त्यांनी कर्मचाऱ्यांचे कामकाज आणि उपस्थितीची पाहणी केली.
त्यानंतर अर्बन बँकेसमोरील कार्यालयालाही त्यांनी भेट दिली. त्यांनी महापालिकेच्या शववाहिकेची स्थिती पाहिली, तसेच नागरिकांसाठी चांगल्या सुविधा उपलब्ध करून देण्याबाबत सूचना केल्या. त्याचबरोबर कर्मचाऱ्यांच्या समस्याही त्यांनी ऐकून घेतल्या. त्यांच्या समवेत महापालिकेचे अधिकारी तसेच कर्मचारी वर्ग उपस्थित होता. युवतीच्या वादातून युवकावर जीवघेणा हल्ला. एका युवतीच्या वादातून तरुणांच्या टोळक्याने एका तरुणावर जीवघेणा हल्ला केल्याची घटना शिवाजीनगरमध्ये घडली आहे. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या तरुणावर सध्या जिल्हा रुग्णालयाच्या अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. शिवाजीनगर येथील कुणाल लोहार, वय 20 असे हल्ल्यात जखमी झालेल्या तरुणाचे नाव आहे. उद्यमबागमध्ये काम करणारा कुणाल गुरुवारी दुपारी जेवण करण्यासाठी घरी परत येत होता. त्यावेळी मुत्यानट्टी येथील 10 ते 15 जणांच्या टोळक्याने त्याच्यावर अचानक हल्ला केला. या हल्ल्यात कुणालच्या डोक्यावर आणि पाठीवर गंभीर जखमा झाल्या आहेत. त्याच्यावर उपचार सुरू आहेत, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. राकसकोप जलाशयाचे गंगापूजन संपन्न. शहराची जीवनवाहिनी असलेल्या राकसकोप धरणाने यंदा पूर्ण पातळी गाठली आहे. त्यामुळे शहरवासियांची पाणी समस्या मिटली आहे, तसेच मोठा दिलासा मिळाला आहे. या पार्श्वभूमीवर महानगरपालिकेच्या वतीने गंगापूजन कार्यक्रम करण्यात आला. महापौर मंगेश पवार आणि उपमहापौर वाणी जोशी यांच्यासह सर्व नगरसेवक, विविध अधिकारी यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. या प्रसंगी बोलताना महापौर मंगेश पवार यांनी यंदा धरण पूर्ण भरल्यामुळे बेळगावातील नागरिकांना पाणीटंचाईचा सामना करावा लागणार नाही, असा विश्वास व्यक्त केला. तर महापालिका आयुक्त शुभा यांनी देखील पाणीपुरवठा प्रकल्पांची माहिती दिली. तसेच नागरिकांसमोर यावर्षी समस्या भेडसावणार नाहीत, असा विश्वासही व्यक्त केला. यावेळी सर्व नगरसेवक आणि पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच मान्यवर निमंत्रित उपस्थित होते. श्री स्वामी समर्थांच्या रूपातील कलाकारामुळे भक्तगण भारावले. कार पार्किंग येथील श्री स्वामी समर्थ संजीवन पादुका मंदिरात श्रावण गुरुवार निमित्त विशेष कार्यक्रम पार पडला. यावेळी भक्तगणांची मोठी उपस्थिती होती. त्याचबरोबर सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही सारे स्वामी भक्त या लघुपटामध्ये अभिनय करणारे अभिनेते सुनील परदेशी यांनी स्वामी समर्थांच्या वेशभूषेत मंदिरात उपस्थिती दर्शविली. त्यांच्या उपस्थितीमुळे भक्तवर्गाला साक्षात स्वामी उपस्थित राहिल्याची अनुभूती मिळाली. अनेकांनी त्यांचे आशीर्वाद घेतले. त्यानंतर श्रावण गुरुवारच्या निमित्ताने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रम संयोजनासाठी राजेंद्र गायकवाड, लोकेश राजपूत, जितेंद्र राजपूत, सचिन चौगुले, प्रवीण तोगले आणि इतर सहकारी वर्गाने परिश्रम घेतले. यावेळी स्मार्ट न्यूजशी संवाद साधताना सुनील परदेशी यांनी आपल्या भूमिकेबाबत माहिती दिली. तसेच भक्तवर्ग मोठ्या संख्येने स्वामी समर्थांचा अनुग्रही होत असल्याबद्दल समाधान व्यक्त केले.
मी आज 19 वर्ष स्वामींचा रोल अक्कलकोटमध्ये तसंच विविध गावांमध्ये सगळीकडे मी करतोय. आज महाराष्ट्रात, बेळगावात, परत चेन्नईत, हे सगळीकडे मी करत आलेलो आहे. आणि सांगायचं म्हणजे आज स्वामींच्या ह्याच्यात आज स्वामींचा महिमा इतका वाढला आहे की बोलायचं काम नाही. आज साईबाबांनंतर स्वामींचंच नाव घ्यायला लागेल. सांगायचं की स्वामींना जो जातो तिथं त्याला सुख समाधान हे मिळतंच.
तुम्हाला वैयक्तिकरित्या तसा अनुभव आलाय का?
वैयक्तिकरित्या म्हणजे मला जेव्हा हे करायला लागलो त्यावेळेला पहिल्यांदा आत्मसमाधान लागलं आणि नंतर मी लोकांना पण सांगायला लागलो की बाबा अक्कलकोटला जावा, तिथली माहिती द्यायला लागलो. गुरुमंदिर, वटवृक्ष, चोळप्पांचं घर, ती समाधी, सगळीकडची माहिती मी देत होतो.
मग अधिक प्रगल्भ झालेत, म्हणजे सोशल मीडिया किंवा या माध्यमातून जास्तीत जास्त स्वामींचा महिमा पोचवता येईल असं वाटतं का तुम्हाला?
अगदी निश्चित. त्यामुळे मी ही मुलाखती वगैरे मी देतोय आणि सगळ्यांकडचं महत्त्व आणि लोकांनाही महत्त्व समजून सांगत आहे आणि त्याची प्रचिती लोकांना येतच आहे.
पद्धतीने स्वामींचं पोर्ट्रे म्हणजे आत्ता जे स्वामींचं चित्रण दाखवलं जातंय त्याच्यामध्ये वास्तविकतेशी धरून आहे का कुठल्याही माध्यमामध्ये?
पुष्कळसं धरून आहे. म्हणजे स्वामी समर्थ मालिका घ्या वगैरे, त्यात वास्तविकला धरून आणि शिवाय चालू विषयाला धरून असे बरंच मांडलं जाते आणि खूप चांगली गोष्ट आहे.
यामध्ये वाढतील असं तुम्हाला वाटतंय?
निश्चित. भक्तगण वाढतील, परत लोक जास्तीत जास्त अक्कलकोटला जातील, तिथली ही येईल त्यांना प्रचिती आणि निश्चित त्याचं फळ लोकांना मिळेल.
जायंट्स सखीतर्फे देशभक्तीपर गीतस्पर्धा उत्साहात. येथील जायंट्स ग्रुप सखीतर्फे स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून आझादी का महोत्सव निमित्ताने शिवराज हायस्कूल बेनकनहळ्ळी येथे शाळेत गायन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. शाळेतील 25 विद्यार्थ्यांनी स्पर्धेमध्ये भाग घेतला होता. वेगवेगळी गीते सादर करण्यात आली. मुख्याध्यापक PR Patil कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. यावेळी सर्वश्री ज्योती पवार, सुलक्षणा शिनोळकर यांनी परीक्षक म्हणून काम पाहिले. कार्यक्रमासाठी शीतल पाटील, उपाध्यक्ष प्रिया बांदिवडेकर, सेक्रेटरी दीपा मुदगेकर, खजिनदार दीपा पाटील, माजी अध्यक्षा अपर्णा पाटील, नम्रता महागावकर, चंद्रा चोपडे, स्वाती फडके, वैशाली भातकांडे, वृषाली मोरे, विद्या बांदिवडेकर, रचना कंगराळकर, राजश्री हसबे, भाग्यश्री पवार उपस्थित होते.
मराठी विद्यानिकेतनच्या विद्यार्थ्यांना रोप लागवडीचे धडे. येथील मराठी विद्यानिकेतन प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी भात रोप लागवडीचे धडे देण्यात आले. या शाळेतील इयत्ता सातवीच्या मुलामुलींनी प्रत्यक्ष शेतावर जाऊन भात लावणी करण्याचा अनुभव घेतला. आंबेवाडी गावातील शाळेचा विद्यार्थी गणेश खन्नूकर याच्या घरच्या शेतात शाळेतील 25 मुलामुलींनी शिक्षण संयोजक नीला आपटे व मार्गदर्शक अरुण बाळेकुंद्री, शिवराज चव्हाण यांच्यासोबत भात लावणी केली. सुरुवातीला शेतातील गवत जमिनीत ठसवण्याचे आणि रोप काढून पेंडी बांधण्याचे कामही समजून घेतले. सर्वांसाठी हा एक आनंददायी आणि अर्थपूर्ण अनुभव ठरल्याची प्रतिक्रिया विद्यार्थ्यांनी व्यक्त केली. याचबरोबर स्मार्ट न्यूज मराठीचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.